मित्रांनो, लोकसभेचे निकाल लागले आणि निकालानंतर परत एकदा वंचित बहुजन आघाडीची माध्यमामध्ये चर्चा सुरू आहे. फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, यूट्यूब असेल, या सर्व माध्यमावर वंचित बहुजन आघाडीची चर्चा सुरू आहे. आणि मित्रांनो, या सर्वामध्ये आता वंचित बहुजन आघाडीची जी मतं घटली म्हणजे मागच्यापेक्षा पन्नास टक्केच्या खाली वंचित बहुजन आघाडी आली आणि यामुळे मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचं भवितव्य कसं असणार? वंचित बहुजन आघाडीने भारतीय जनता पार्टीला मदत केली का? वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीच्या किती जागा पडल्या? वंचित बहुजन आघाडीमुळे uddhav thackeray यांच्या किती जागा पडल्या? उदाहरण द्यायचं म्हटलं तर साताऱ्यामध्ये उदयनराजे छत्रपती यांना किती मतदान झालं? अशी अनेक उदाहरणं आहेत मित्रांनो ज्यामुळे वंचित बहुजन आघाडीची चर्चा होत आहे. परंतु वास्तव काय आहे हे अनेकांना माहीत नाही आणि यामध्ये खरंच वंचित बहुजन आघाडीची चूक आहे का? येणारा काळ वंचित बहुजन आघाडीसाठी कसोटीचा असणार आहे का? नेमकं येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीची रणनीती कशी असली पाहिजे? आणि मित्रांनो, जसं उत्तर प्रदेशमध्ये चंद्रशेखर आझाद निवडून आले, त्यांची संपूर्ण देशभर चर्चा आहे, अगदी त्याच पद्धतीची चर्चा जर माननीय prakash ambedkar साहेब निवडून आले असते तर झाली असती. परंतु मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तीनही नातू निवडणुकीमध्ये पडले, याचं सुद्धा काही जण चिंतन करत आहेत, यावर सुद्धा काही विचार करत आहेत. परंतु मित्रांनो, या सर्व प्रक्रियेमध्ये वंचित बहुजन आघाडीची चूक आहे का? असं वाटलं होतं वंचित बहुजन आघाडी ज्या पद्धतीने प्रचार करत होती की मागच्या पाच वर्षामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढलेली आहे, वाढलेली तर सोडा आहे त्यामध्ये सुद्धा पन्नास टक्केची घट झालेली आहे. मग या सर्वांचं विश्लेषण नेमकं कसं करायचं हे अनेकांना कळायला मार्ग नाही. त्यामुळे ज्यांना हे कळायला मार्ग नाही ते सरळ सरळ वंचित बहुजन आघाडीवर ब्लेम देऊन मोकळं होत आहेत. आता मित्रांनो, mahavikas aaghadi आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये काय ठरलं होतं हे फक्त ठराविक लोकांनाच माहीत आहे. जे लोक वंचित बहुजन आघाडीचा मागोवा घेत आहेत, त्या सर्व गोष्टींचं निरीक्षण करत होते, या लोकांनाच ही प्रक्रिया माहीत आहे. आणि या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे, महाविकास आघाडीने वंचित बहुजन आघाडीला केवळ तीन जागा दिल्या होत्या, त्यातील दोन जागा या पडणाऱ्या जागा होत्या. आणि ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडी आणि mahavikas aaghadi यांची युती तुटण्याचा प्रसंग निर्माण झाला त्यावेळेस एक जागा वाढवली होती, म्हणजे चार जागा ऑफर केल्या होत्या. आता त्या चार जागा घ्यायला हव्या होत्या की नाही हा निर्णय सर्वस्वी मान्य prakash ambedkar साहेबांचा होता. त्यांनी तो निर्णय घेतला, त्यांनी ती ऑफर नाकारली. आता मित्रांनो, अनेक विश्लेषकांचं असं म्हणणं आहे त्या चारपैकी किमान दोन ते तीन जागा निवडून आल्या असत्या, कारण जशा वर्षाताई गायकवाड नवीन मतदारसंघामध्ये गेल्या तरीसुद्धा तिथून त्या निवडून आल्या, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये लाट होती आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे दोन ते तीन खासदार यावेळेस संसदेमध्ये गेले असते. आता यामध्ये जरी वास्तवता असली, आता जे झालं ते झालं, परंतु येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय असली पाहिजे? अशा पद्धतीने जर वंचित बहुजन आघाडीचं मतदान जरी घटत असेल आणि मित्रांनो समजा वंचित बहुजन आघाडी सेपरेट लढली आणि सेपरेट लढून मागच्या वेळेस जेवढं मतदान वंचित बहुजन आघाडीला झालं तेवढं जरी झालं असतं आणि महाविकास आघाडीच्या अजून दोन चार जागा जरी पडल्या असत्या तरी वंचित बहुजन आघाडीचा एकही खासदार निवडून आला नसता. ही सुद्धा एक वास्तव परिस्थिती आहे. याचं विश्लेषण वंचित बहुजन आघाडी नेमकं कसं करणार आहे, याचं आत्मचिंतन वंचित बहुजन आघाडी नेमकं कशा पद्धतीने करणार आहे? आणि ज्या पद्धतीने एक आत्ता एक व्हिडिओ पाहिला, ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीला किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरवादी नेत्यांना ज्या पद्धतीने टार्गेट करण्यात येत आहे यामध्ये वास्तवता आहे का? हे नेते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भारतीय जनता पार्टीला म्हणजे संविधानाच्या विरोधात भूमिका घेत आहेत का, अशी सुद्धा चर्चा आता सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे ज्या लोकांवर, ज्या नेत्यावर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवण्याची जिम्मेदारी आहे तेच लोक संविधानाच्या विरोधी भूमिका घेत आहेत का? वास्तवामध्ये मात्र पाहिलं तर तसं काहीही नाही, कारण या लोकांचं सर्व नेत्यांचं सुद्धा या महाविकास आघाडीपेक्षा जास्त प्रेम संविधानावर आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आहे. परंतु मित्रांनो, ज्या काही मर्यादा आहेत या मर्यादाचा कोणीही विचार करताना दिसत नाहीत. परंतु या मर्यादांचा विचार दुसरे जरी करणार नसले, कारण दुसरे तुमचा विचार कशाला करतील, परंतु स्वतः हे नेते स्वतःच्या मर्यादाचा विचार करत आहेत का, तर ते सुद्धा करताना दिसत नाहीत. आणि यामुळे मित्रांनो, जर आपला विचार दुसरा कोणी करत नसेल परंतु आपला विचार आपण तरी केला पाहिजे आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने चिंतन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी हमेशा दोन तीन मुद्दे मांडत आलेलो आहे आणि या विषयावर बोलणं मी टाळत होतो, परंतु अनेक जणांनी मला सांगितलं की यावर बोला, त्यामुळे त्याचं विश्लेषण आज मी करत आहे. आणि अनेकदा सांगितलं होतं मित्रांनो की या प्रस्थापित व्यवस्थेला जर तुम्हाला नेस्त नाबूत करायचं असेल, हरवायचं असेल, तुम्हाला जर निवडून यायचं असेल, जर वंचित बहुजन आघाडीची सत्ता यायची असेल, माननीय prakash ambedkar साहेबावर माझं सुद्धा प्रेम आहे, मला सुद्धा वाटतं वंचित बहुजन आघाडी किंवा माननीय prakash ambedkar साहेब सत्तेमध्ये जावी, परंतु मित्रांनो वंचित बहुजन आघाडीमध्ये माननीय prakash ambedkar साहेब सोडलं तर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारं दुसरं नाव एखादं तरी आहे का? दुसऱ्या तिसऱ्या फळीतील किती नेते वंचित बहुजन आघाडीकडे आहेत? हा सुद्धा एक अगदी साधा प्रश्न आहे, परंतु याचं कसलंही उत्तर वंचित बहुजन आघाडीकडे नाही. मित्रांनो, एखादा कार्यकर्ता, एखादा उमेदवार जर त्याला स्वतःचं करिअर वंचित बहुजन आघाडीमध्ये येऊन जर घडवायचं असेल, तर त्याला एखादा मतदारसंघ निवडावा लागतो आणि जर त्याने एखादा मतदारसंघ निवडला, तिथं काम केलं, लोकं जोडली, माणसं जोडली, मतदारसंघ जोडला, बूथ बांधणी केली, तर ऐनवेळी त्याला तिकीट भेटेल की नाही ही सुद्धा गॅरंटी नसते. आणि त्यामुळे मित्रांनो तो उमेदवार पाच वर्षे त्या मतदारसंघामध्ये काम करत नाही आणि त्यामुळे कोणीही पाच वर्षे काम करत नाही. आणि त्यामुळे मित्रांनो काही ठराविक मतदारसंघ जिथं आपली जास्त ताकद आहे असे मतदारसंघ निवडून तिथं एखाद्याला तू काम कर, माणसं जोडव, बूथ बांधणी कर, तुला उमेदवारी भेटन हे पाच वर्षे अगोदर जर सांगून ठेवलं तर मित्रांनो तो जोमाने काम करेल. परंतु असं प्रत्यक्षामध्ये होत नाही. ऐन निवडणुका लागेपर्यंत कोणाला उमेदवारी भेटन हे कोणालाही माहीत नसतं आणि अशा पद्धतीने केवळ निवडणुका लागल्यात म्हणून उभं राहायचं अशा पद्धतीने निवडून येत नसतं. आणि त्यामुळे हे ज्या पद्धतीचं नॅरेटिव्ह वंचित बहुजन आघाडीच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये सेट झालेलं आहे याला वंचित बहुजन आघाडीच कारणीभूत आहे. वंचित bahujan aghadi आणि mahavikas aaghadi यांच्यामध्ये जास्त दोष कुणाचा, तर तो उघडपणे महाविकास आघाडीचा जास्त दोष आहे हे मी अनेकदा सांगितलेलं आहे. कारण वंचित बहुजन आघाडीला जर सोबत घेतलं असतं तर भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ झाला असता. bhartiya janta party आणि एकनाथ शिंदे मिळून दहापेक्षा जास्त जागा निवडून आल्या नसत्या आणि mahavikas aaghadi आणि वंचित बहुजन आघाडीच्या मिळून अडोतीस ते चाळीस जागा निवडून आल्या असत्या. वंचित बहुजन आघाडीचेही दोन तीन खासदार असते, उद्धव ठाकरेचे सुद्धा बारा तेरा खासदार निवडून आले असते, sharad पवारांचे सुद्धा दहापैकी नऊ खासदार निवडून आले असते, काँग्रेसच्याही अजून दोन तीन जागा वाढल्या असत्या. परंतु जे झालं ते मित्रांनो, जर आणि तर या दोन्ही आघाडीवर वंचित बहुजन आघाडीने तयार असायला हवं. जर युती झाली तर चांगलं आहे, जर नाही झालं तर प्लॅन बी वंचित बहुजन आघाडीकडे तयार असायला हवा. आणि त्यासाठी मित्रांनो यावेळेस लोकसभेमध्ये मी अनेकदा सांगितलं की वंचित बहुजन आघाडीने केवळ दहा ते बारा उमेदवार देणं अपेक्षित होतं, जिथं आपली जास्त ताकद आहे आणि उर्वरित जागेवर महाविकास आघाडीला पाठिंबा देणं गरजेचं होतं. त्यामुळे महाराष्ट्रात एक असा वेगळा मेसेज गेला असता. तो प्रयोग मान्य prakash ambedkar साहेबांनी केला सात जागेवर पाठिंबा देण्याचा, परंतु त्याऐवजी आम्ही दहा जागा लढवणार, उर्वरित जागेवर तुम्हाला आम्ही पाठिंबा देत आहोत आणि एका जागेसाठी केवळ अकोल्यासाठी आम्हाला पाठिंबा द्या, अशा पद्धतीची तडजोड जर झाली असती तर ती महाविकास आघाडीने सुद्धा मान्य केली असती. आणि त्या दहा जागेवर जास्त ताकद लावून मान्य prakash ambedkar साहेब तर संसदेमध्ये गेलेच असते, परंतु उर्वरित नऊ जागेपैकी सुद्धा एक दोन खासदार का होईना निवडून आले असते. आता मित्रांनो, आता चारही बाजूने ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीवर टीका होत आहे त्याचं चिंतन आता येणाऱ्या काळामध्ये करून येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीसोबत जाणं तर गरजेचं आहे. महाविकास आघाडीसोबत नाही जमलं तर महायुतीसोबत जायलाही काही हरकत नाही, परंतु तो सर्वस्वी निर्णय माननीय prakash ambedkar साहेबांचा आहे. परंतु जर कोणासोबत ही जर नाही युती झाली तर छोट्याल्या पक्षांसोबत युती करून मर्यादित जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त चाळीस ते पन्नास जागेवर निवडणूक लढवणं गरजेचं आहे. सरसकट सर्व जागेवर जर उमेदवार दिले तर त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चुकीचा मेसेज जातो. हे भारतीय जनता पार्टीला पूरक भूमिका घेत आहेत, हे संविधानाच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत. आणि अशा पद्धतीने जर केलं, फक्त जिथं आपली जास्त ताकद आहे यातील केवळ एकाच मतदारसंघामध्ये उमेदवार द्यायचा आणि उर्वरित सहा मतदारसंघातून पैसा गोळा करायचा, मॅनपॉवर लावायची आणि तो उमेदवार कसा निवडून येईल या पद्धतीचं जर काम केलं तर मित्रांनो वंचित बहुजन आघाडीला यश येईल आणि लोकांची सुद्धा सहानुभूती भेटेल. निवडणूक जिंकण्यासाठी सर्वात महत्त्वाची सहानुभूती असते. वारं तयार होणं गरजेचं असतं, लाट तयार होणं गरजेचं असतं, एक नॅरेटिव्ह सेट करणं गरजेचं असतं आणि ते नॅरेटिव्ह वंचित बहुजन आघाडीने जर यश मिळवायचं असेल तर सेट करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो वंचित बहुजन आघाडीचं मतदान हे कमी झालेलं नाही. वंचित बहुजन आघाडीच्याच पन्नास टक्के कार्यकर्त्यांनी, पन्नास टक्के मतदारांनी महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे. याचा अर्थ त्यांचं वंचित बहुजन आघाडीवरील किंवा माननीय prakash ambedkar साहेबावरील प्रेम अजिबात कमी झालेलं नाही, परंतु त्यांनी वास्तवाचा विचार केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने अगदी मी सुद्धा बजरंग सोनवणे यांना मतदान केलेलं आहे आणि याचा विचार वंचित बहुजन आघाडीने करणं गरजेचं आहे की आपल्या मतदाराला कसं नॅरेटिव्ह द्यायचं, ते नॅरेटिव्ह जर दिलं तर वंचित बहुजन आघाडीच्या मतांची एकदम टक्केवारी वाढून आमदार खासदार सुद्धा निवडून येतील आणि या पद्धतीने रणनीती आखणं गरजेचं आहे. आणि जरी वंचित बहुजन आघाडीला मागच्या वेळेस जेवढी टक्केवारी होती तेवढं मतदान जरी झालं असतं तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा एकही उमेदवार निवडून आला नसता आणि उलट महायुतीच्या भारतीय जनता पार्टीच्या एकनाथ शिंदेच्या अजून चार पाच जागा जास्त निवडून आल्या असत्या, दहा पाच जागा म्हटलं तरी अजून जास्त निवडून आल्या असत्या, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ज्या लोकांनी वंचित बहुजन आघाडीला मतदान केलं नाही त्यांच्यावर सुद्धा कसलाही रोष न ठेवता, कारण त्या लोकांची बाजू सुद्धा वास्तवाला धरून आहे, याचा सुद्धा वंचित बहुजन आघाडीने विचार करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर वंचित बहुजन आघाडीने आत्मचिंतन नाही केलं, योग्य निर्णय नाही घेतला, दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेते निर्माण नाही केले, बूथ बांधणी नाही केली आणि संविधानाला पूरक, लोकशाहीला पूरक भूमिका जर नाही घेतली आणि केवळ आपली जिथं जास्त ताकद आहे तेवढेच उमेदवार जर दिले तर मित्रांनो वंचित बहुजन आघाडीला यश यायला येणाऱ्या काळामध्ये काही हरकत नाही. या सर्व गोष्टींचा वंचित बहुजन आघाडीने विचार करावा. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.